हरी विणे शून्य शेजारुगे माये माझे जीवी.
ठीक आहे, पण आता पावसाची गरज आहे. भगवंताने पाऊस द्यावा. ठीक आहे, सप्ताहात आलं नाही, चांगली गोष्ट आहे. सप्ताहामध्ये आपल्याला अडचण निर्माण झाली नाही. आलाही असता पाऊस तरी हे जे ग्राउंड आहे ते सर्व मुरमाळ जमीन आहे आणि उताराची जमीन आहे, एक तर चिखल झाला नसता. परंतु मंडपाच्या पलीकडून थोडी जमीन मातीची होती. परंतु सद्गुरू गंगागिरी महाराजांची किरणांचं अंतर वाढतं आणि किरण केंद्रबिंदूच्या जसजसे जवळ येतात तस तसं त्या किरणांचं अंतर कमी होतं. तसं अध्यात्मामध्ये जसजसे तुम्ही जवळ याल तस तसं आपलं विचारामध्ये असणारं विभाजन कमी होत चालतं. एक विचाराने एक संघाने राहावं. आपण परमार्थ करायचा आहे. आपण एक विचाराने राहिलं तरच आपल्याला परमार्थ करता येईल. आणि अशा प्रकारे कृष्ण मनाचा प्रकाश, प्रकाश देणारे अनेक पदार्थ आहेत. चंद्राचा प्रकाश आहे, सूर्याचा प्रकाश आहे, दिव्याचा प्रकाश आहे, हिऱ्याचा प्रकाश. उन्हाळ्यामध्ये विहिरीला पाणी थोडंच होतं, त्यावर बागायत तर काही होऊ शकत नव्हतं. त्याला आता उन्हाळ्यात काही कामही नाही आहे. रस्त्याच्या कडेला शेत होतं, त्या शेतामध्ये वडाचं झाड होतं. वडाच्या झाडाच्या खोडाला चौकून त्यांनी काही माठ आणून भरून ठेवले. आलेल्या वाटसरूला बोलवायचा, सावलीत बसा म्हणायचा, पाणी पाजायचं. एक मनुष्य आला, हो इकडे या, इकडे या. बसा बसा, फार ऊन तापतंय, वडाची दाट सावली आहेत, गार सावली आहेत, दोन घोट पाणी प्या. पाणी गोड आहे का? अगदी गोड आहे, पिऊन तर पहा. विहिरीचं काय बोरचं आहे? म्हणजे विहिरीचं आहे. देखो चहत कमल नयन को.
शिर्डी मतदारसंघाचे खासदार वाकचौरे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित झालेत. मी धन्यवाद देईल.